बीडमध्ये उपस्थित राहत असताना माझ्याबरोबर पोलीस अधीक्षक नवनीतजी, त्याचबरोबर आपण सर्वजण प्रिंट मीडिया, सोशल मीडियाचे पत्रकार बांधव. बीडमध्ये गेल्या काही दिवसापूर्वी उमा किरण कोचिंग क्लासेसच्या बाबत जी घटना घडली ती गुरु शिष्य या नात्याला तर काळीमा फासणारी आहे, पण त्याचबरोबर उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेली तरुणाई विद्यार्थी दशेमध्ये शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करत भय निर्माण करणारी तसेच पालकांना देखील अस्वस्थ करणारी आहे. यामधील आरोपी प्रशांत खाटोकर आणि विजय पवार यांच्यावरती सव्वीस जूनला गुन्हा दाखल झाला. गुन्हा दाखल झाल्यानंतर या आरोपींना फरार होण्यासाठी मदत करणाऱ्या अजय नारायण बोत्रे यांनाही बी एन एस अंतर्गत नोटीस देण्यात आलेली आहे आणि या आरोपींना एकोणतीस तारखेला मांजरसुभा येथून पोलीस पथकाने अटक केली. या घटनेचे पडसाद हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटले. या दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर केले असता त्यांना आज दिनांक पाच तारखेपर्यंत रिमांडवरती ठेवण्यात आलेलं आहे. या दरम्यान राज्य महिला आयोगाच्या वतीनं आम्ही याची दखल घेतली होती आणि एकंदर हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये अशा पद्धतीने घटना घडणं हे अत्यंत दुर्दैवी होतं. यामध्ये C C T V footage, C D R असतील आणि त्याच्या संदर्भातले सर्व माहिती, मोबाईल, लॅपटॉप जी काही उपकरणं त्या ठिकाणी असतील ती जप्त करून त्याची माहिती ही पोलीस स्टेशनला जमा करावी. त्याचबरोबर इतर विद्यार्थिनींच्या बाबत अशा काही घटना घडल्या असतील तर विद्यार्थी पालक यांना देखील आम्ही आवाहन केलं होतं की त्यांनी समोर यावं, मोकळ्याप्रमाणे आपली जी काही तक्रार असेल किंवा या अगोदर अशा पद्धतीचे अनुभव जर कोणाला आले असतील किंवा अशा प्रसंगामधून जर कोणाला जावं लागलं असेल तर ते त्यांनी पोलीस स्टेशनला सांगावं. यामध्ये आमचा भरोसा सेल असेल, जिमोबा असेल, यांच्याशी संवाद साधावा, ज्यांच्या माध्यमातून यांची तक्रार नोंद केली जाईल. आपल्याला भेटण्यापूर्वी मी संबंधित पीडित मुलीला आणि तिच्या पालकांशी जवळजवळ एक तासभर बोलत होते.
या सगळ्यांमध्ये एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रशांत खाटोकर आणि विजय पवार हा या विद्यार्थिनीचं लैंगिक शोषण करत होता. याच्यामध्ये जेव्हा एखाद्या गोष्टीचा संयम सुटतो तेव्हा त्या विद्यार्थिनीला असं वाटलं की आता या गोष्टीचा अतिरेक होतोय आणि म्हणून ती पालकांबरोबर बोलून मोकळेपणाने त्यांनी तक्रार दाखल केली. तर तर त्या मुलीला एप्रिल दोन हजार चोवीस पासून आजतागायत ज्या परिस्थितीमधून जावं लागलं, मला वाईट वाटतंय की हे त्या मुलीचे मेडिकल रिपोर्ट पाहिले आणि मन अस्वस्थ होतं की तिला डॉक्टरांची ट्रीटमेंट एवढ्या दिवसामध्ये घ्यावी लागली. प्रचंड मानसिक ताण, नैराश्य आणि यामुळे दररोजच्या जीवनामध्ये वावरत असताना तिचा गेलेला आत्मविश्वास असेल आणि या नैराश्यामुळे वाईट विचार करत आयुष्य संपवावे की काय इथपर्यंत तिची मजल या विकृतीमुळे गेली. खरं तर प्रशांत खाटोकरने तिच्याबरोबर ज्या पद्धतीची वर्तणूक केली हे तिने विजय पवार यांना सांगितल्यानंतर विजय पवारचं वाक्य हे माझ्यासाठी अत्यंत धक्कादायक होतं. विजय पवार तिला म्हणत होता की प्रशांत खाटोकरला आम्ही त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे. या विकृती आहेत, या विकृतीच्या विरोधात तर कारवाई नक्कीच होईल, पण या विकृती ज्यावेळेस क्लास शाळेच्या माध्यमातून, शिक्षणदानाच्या माध्यमातून अशा पद्धतीने घाणेरडे कृत्य करत असेल तर यांच्यावरती तर कडक कारवाई होईलच, पण या शिक्षण संस्थेला त्यांना ज्यांनी ज्यांनी या प्रक्रियेमध्ये पाठिंबा दिला असेल, मला आश्चर्य याचं वाटलं की हजारपेक्षा जास्त संख्या असताना सुद्धा I C committee तिथं कुठंच नाही, एकही महिला कर्मचारी या कोचिंग क्लासमध्ये कुठेच नव्हते. माध्यमातून मागितली जाईल. बऱ्याच वेळा काउन्सिलिंग बोलली. या सगळ्या माध्यमातून सगळ्यात दुर्दैवी गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा याच व्यक्तींच्या विरोधात दोन विद्यार्थिनींची अशीच तक्रार होती, म्हणून त्यांच्या पालकाने सीओ ऑफिसमध्ये ही तक्रार नोंद केली होती, पण आजतागायत त्या तक्रारीची दखल घेतली गेलेली नाहीये. या माध्यमातून एस पी असतील आणि जी एस I T team केलेली आहे, या टीमला माझ्या सूचना आहे की दोन हजार तेवीस मध्ये जी तक्रार सीओ ऑफिसला दिली गेली होती त्याची दखल का घेतली गेली नाही? कदाचित त्याच वेळेस या तक्रारीची दखल घेतली असती तर पुढे जाऊन या गोष्टी घडल्याच नसत्या. आज या ठिकाणी उपस्थित राहत असताना पालकांनी तो अर्ज सीओ ऑफिसला केला, शिक्षण विभागाला केला, पोलिसांकडे तो अर्ज आलेला नव्हता, त्याच्यामुळे ही कल्पना पोलिसांना नव्हती. हा अर्ज पोलिसांकडे आल्यानंतर आता देखील पोलिसांना सूचना केलेल्या आहेत, संबंधित पालक आणि विद्यार्थी यांना संपर्क करून आज पोलीस पथक हे संबंधित विद्यार्थिनींची त्यांच्या घरी किंवा इतर ठिकाणी भेट घेतील. त्यांना जी काही माहिती द्यायची आहे, त्यांना ज्या अत्याचारातून जावं लागलं असेल त्याच्या संदर्भातले त्यांचे काही प्रश्न असतील, त्यांना जे काही सांगायचं असेल तर ते आमच्या काउन्सिलिंग विभागाकडे सांगतील. जिल्हा महिला बाल विकास विभागाच्या अंतर्गत ही संपूर्ण प्रक्रिया पार पडतीये. याच्यामध्ये दोन हजार तेवीसच्या घटनेच्या अनुषंगाने मला जो आत्ता अर्ज पाहायला मिळाला, जो सी ओ ऑफिसला पाठवला होता तो अर्ज मी आत्ता पाहिला. याच्यामध्येही संबंधित पीडितेने आत्ताची पद्धतीची तक्रार दिली, अगदी तशाच स्वरूपाच्या लैंगिक अत्याचाराची तक्रार ही दोन हजार तेवीस पूर्वीची आहे. त्याच्यामुळे इतक्या कालावधीमध्ये या गोष्टीची गांभीर्याने दखल का घेतली गेली नाही याच्यासाठी संबंधित विभागाला आमच्या सूचना आणि समक्ष हजर राहून त्यांनी त्या गोष्टी याचा खुलासा करावा आणि ज्यांनी या कारवाईमध्ये दुर्लक्ष केलेलं आहे त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई केली जाईल. कारण हजारपेक्षा जास्त संख्या असलेल्या विद्यार्थिनींच्या या कोचिंग क्लासमध्ये इतका हलगर्जीपणा, जिथं I C committee नसावं, महिला कर्मचारी नसाव्यात, त्याचबरोबर अशा पद्धतीने घाणेरडी कृत्य केली जात असतील तर त्यांना वेळीच लगाम घालणं गरजेचं आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये असलेल्या एकूण कोचिंग क्लासेस संस्था यांचा आढावा हा कलेक्टरांच्या माध्यमातून आम्ही सादर करायला सांगणार आहोत. यामध्ये प्रत्येक शिक्षण संस्थेमध्ये एक तर शिक्षक पालक कमिटी असतात, सखी सावित्री कमिटी असतात, कंप्लेंट बॉक्स असतात. या कोचिंग क्लासमध्ये असा कोणताही कंप्लेंट बॉक्स नव्हताच. मुळातच विकृती असल्यामुळे अशा पद्धतीने कोणत्याही पद्धतीची त्या ठिकाणी सुविधा ठेवलेल्या नव्हता. आणि संबंधित पीडित मुलीने सांगितलं की तिच्याबरोबर गैरवर्तन केल्यानंतर ते सगळं रेकॉर्डिंग आरोपींनी त्यांच्या मोबाईलमध्ये केलेलं आहे. हे मोबाईल जरी जप्त केले असेल तरी संपूर्ण कोचिंग क्लासमध्ये असलेली सीसीटीव्ही फुटेज असेल किंवा मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेले व्हिडिओ इतर कुठे सेव्ह केलेत का याची सुद्धा संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या यंत्रणेमध्ये अजूनही काही तपास समोर येत असेल तर त्या अनुषंगाने कारवाई केली जाईल. इतर दोन विद्यार्थिनींची जी दोन हजार तेवीसची तक्रार होती, जी आज मला पाहायला मिळेल, काही संस्था या ठिकाणी येऊन त्यांनी या संदर्भात मला माहिती दिली, ते निवेदन दिलं, तर यामध्येही अशा स्वरूपाच्या मुलींच्या तक्रारी असतील तर आहे त्या एफ I आरमध्ये सप्लिमेंटरी करून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये आपले काही प्रश्न असतील.